Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. त्या 20 ऑक्टोबरला म्हणजे सोमवारी आलेली आहे नरक चतुर्दशी आणि नरक चतुर्दशीला अभ्यंगस्नान केले जाते. आपल्या हिंदू धर्मामध्ये नरक चतुर्दशीला विशेष असं महत्त्व आहे. या दिवशी यमराज आणि भगवान विष्णूंची पूजा केली जाते. तसेच दिवाळीचे पहिले अभ्यंगस्नान नरक चतुर्दशीला केले जाते. त्यामुळे तुम्हाला सोमवारी लवकर उठायचे आहे आणि या दिवशी तुम्हाला तुमच्या अंगाला उटणं लावून आंघोळ करायची आहे आणि तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 हिरवी वेलची टाकायची आहे. यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो, कारण नरक चतुर्दशी ही सोमवारी आलेली आहे आणि या दिवशी अमावस्येचा प्रारंभ देखील होणार आहे. म्हणून या दिवशी सोमवती अमावस्या देखील असणार आहे. म्हणून सोमवती अमावस्येच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये तूप टाकून आंघोळ करण्याचं विशेष असं महत्त्व असतं. यामुळे आपल्याला मानसिक शांती मिळत असते. यामुळे आपल्याकडे पैसा कायम टिकून राहतो आणि माता लक्ष्मीचा वास आपल्या घरात कायम राहतो. आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये नरक चतुर्दशीच्या दिवशी अभ्यंग स्नानाला विशेष असं महत्त्व असतं आणि जे काही तुम्हाला मी उपाय सांगितलेले आहेत ते तुम्हाला या दिवशी करायचे आहेत. त्यामुळे तुमच्यावरती माता लक्ष्मीची कृपाही भरभरून राहील आणि तुमच्या सर्व आर्थिक अडचणी दूर होतील. आणि तुम्ही जर यमदीपदान धनतेरसच्या दिवशी केलेलं नसेल तर तुम्ही लक्ष्मीपूजनच्या दिवशी देखील करू शकता. आणि हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. Shri Swami Samarth.